नोटरींना लग्नाचे सर्टिफिकेट इश्यू करण्याचे राईट्स आहेत का? नोटरींना लग्नाच्या सिग्नेचर केलेल्या कोणत्याही डिक्लरेशनला notary करण्याचा अधिकार आहे का? विवाह करून देण्याचे नोटरींना पावर्स आहेत का? तसेच ते divorce deed notary करण्यास सक्षम आहेत का? तुम्ही नोटरीकडून divorce deed तयार करून घेतले असेल तर त्याला कायदेशीर मान्यता आहे का? या सर्व मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत कटक हायकोर्टापुढे डिसाईड झालेल्या एका मॅटरवरून. नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटक्के, जस्टिस फॉर ऑलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या मॅटरमध्ये असे झाले की एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीसला बालासोर येथील ए के मोहंटी या वकिलाने या notary वकिलाने मॅरेज डिक्लेरेशनचे एक डॉक्युमेंट तयार केले. दोन्ही पार्टीने त्यावर सिग्नेचर्स केले. ऑब्व्हियसली ते डॉक्युमेंट शपथेवर होते. या डॉक्युमेंटच्या पहिल्या पॅरामध्ये मेन्शन केलेले होते की पहिल्या पार्टीने दुसऱ्या पार्टीसोबत मित्र, हितचिंतक व नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये विवाह केला आणि लग्नाचे ठिकाण सुद्धा त्यामध्ये मेन्शन केलेले होते. आता त्या डॉक्युमेंटच्या दुसऱ्या पॅरामध्ये मेन्शन केले की पहिली पार्टी आणि दुसरी पार्टी विवाहानंतर अतिशय आनंदी आणि शांत वैवाहिक जीवन जगत आहेत. एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी होणाऱ्या विवाहाचा कोणताही कायदेशीर दस्तऐवज नसल्याने किंवा अन्य वैध पुरावा नसल्याचे दिसते, ज्याच्या बेसिसवर पक्षकारांची ही स्वयं घोषणा करण्यात आली. आता या मॅटरमध्ये नेमके काय झाले हे बघण्याची आपल्याला अजिबात आवश्यकता नाही, परंतु आपल्या देशातील कोर्टांनी नेहमीच सांगितले की नोटरींना लग्नाचे प्रमाणपत्र जारी करण्याचा अधिकार नाही किंवा विवाहाच्या कोणत्याही स्वाक्षरी केलेल्या डिक्लेरेशनला notary करण्याचा कायदेशीर अधिकारही नाही, कारण या बाबी notary ऍक्टच्या सेक्शन एटमध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत, जे फंक्शन्स दिलेले आहेत, त्याच्या स्कोपच्या पलीकडे आहेत. नोटरींच्या अशा इलिगल प्रॅक्टिसची दखल घेऊन याच कोर्टाच्या Rohit Kumar Behera versus State of Orissa या जजमेंटमध्ये म्हटले होते की काही नोटरींनी सेल्फ इनोव्हेटेड फॉर्मॅट तयार केलेला आहे मॅरेज सर्टिफिकेटचा व ते त्यालाच ऑथेंटिक डॉक्युमेंट म्हणून इश्यू करत होते. परंतु याची दखल लॉ डिपार्टमेंटने घेऊन एक लेटर इश्यू केले होते, ज्यामध्ये सर्व नोटरींना डायरेक्शन्स देण्यात आलेले होते की नोटरींनी मॅरेज सर्टिफिकेट इश्यू करू नये, असे त्या लेटरमध्ये सांगण्यात आले होते. notary ऍक्ट एकोणीसशे बावन्नच्या सेक्शन आठमध्ये नोटरींची कार्य आणि व्यवहारासंबंधी माहिती दिलेली आहे, परंतु या व्यतिरिक्त जर कोणी notary काही करत असेल तर या प्रोव्हिजनचा मेन मोटो फ्रस्ट्रेट होतो. म्हणून नोटरींनी त्यांचे कार्य पार पाडताना व व्यवसायासंबंधी व्यवहार करताना आपल्या बुद्धीचा उपयोग करून आपली जबाबदारी ही पूर्ण करायची असते. रोहित कुमार बेहराच्या जजमेंटमधील पॅरा एटीनमध्ये कोर्टाने म्हटले की नोटरींना प्रमाणपत्रे व दस्तऐवजांच्या प्रमाणीकरणाकरिता नियुक्त केले जाते. नोटरीद्वारे रीतसर notary केलेले डॉक्युमेंट इतर कोणत्याही सामग्रीच्या अनुपस्थितीमध्ये अस्सल डॉक्युमेंट म्हणून ॲक्सेप्ट केले जाते. नोटरीद्वारे प्रमाणित केलेली प्रमाणपत्रे ही विविध कारणांसाठी वेगवेगळ्या प्राधिकरणांसमोर सादर केली जातात. कोणत्याही दस्तऐवजाचे प्रमाणीकरण करण्यापूर्वी त्याची स्वाक्षरी आणि नोटरीवर शिक्का मारणे हे अत्यंत आवश्यक आहे. नोटरीने डॉक्युमेंट खरा असल्याची खात्री केली पाहिजे. काही वेळा असेही आढळून येते की नोटरीला दिलेल्या अधिकारांचा ते गैरवापर करत असतात. म्हणून नोटरींच्या कामाचे नियमन करणे आवश्यक आहे. त्यानंतर हायकोर्टाने रमाकांता नायक वर्सेस इतिश्री मोहापात्रा या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा रेफरन्स दिला. त्यानंतर मध्य प्रदेश हायकोर्टाच्या Mukesh versus State of M P या जजमेंटचा सुद्धा रेफरन्स दिला. कोर्टाने या जजमेंटमध्ये नोटरींच्या इलिगल प्रॅक्टिसची नोंद घेत काही डायरेक्शन्स इश्यू केलेल्या होत्या व कोर्टाने या जजमेंटमध्ये सांगितले होते की नोटरीने डॉक्युमेंट एक्झिक्यूट करून विवाह करून देणे अपेक्षित नाही. या प्रकरणातील नोटरीने योग्यपणे गाईड केले असते व कंप्लेनंटच्या डॉक्युमेंटला एक्झिक्यूट करण्यास नकार दिला असता तर हा गुन्हा त्या नोटरीकडून झाला नसता. नोटरीद्वारे केलेल्या बनावट विवाहांची प्रकरणे वारंवार या कोर्टासमोर येत आहेत. त्यामुळे कायद्यानुसार परवानगी नसलेला घटस्फोट, विवाह इत्यादींबाबत दस्तऐवज एक्झिक्यूट करताना notary आणि ओथ कमिशनर स्वतःला कसे यामध्ये इन्व्हॉल्व्ह करत आहेत, या बाबी राज्याच्या कायदा विभागाने पाहणे आवश्यक आहे. कोणताही notary विवाह करून देण्यास अधिकृत नाही किंवा तो घटस्फोटाची कारवाई करून देण्यास सुद्धा कॉम्पिटंट नाही. त्यामुळे notary व ओथ कमिशनर करिता अशा प्रकारचे डीड्स एक्झिक्यूट न करण्यासंबंधी कठोर मार्गदर्शन तत्वे जारी करणे अतिशय आवश्यक आहे. जर त्यांनी या तत्वांचे पालन न केल्यास त्यांचे लायसन्स रद्द केल्या जाईल. अशा प्रकारच्या अधिकृत सूचना असूनही notary विवाह प्रमाणपत्रे जारी करण्यापासून स्वतःला परावृत्त करत नाही आणि त्या डॉक्युमेंटला कायद्यामध्ये काहीही व्हॅल्यू नाही आणि लग्नाच्या कोणत्याही वैध पुराव्याशिवाय त्यांचे marriage declaration एक्झिक्यूट करणे याचे दूरगामी परिणाम आहेत. कोर्टाने पुढे म्हटले की नोटरींच्या अशा अतिरिक्त बेकायदेशीर आणि अधांतरी व्यवस्थेमुळे पक्षकारांना ते कायदेशीररित्या विवाहित आहेत असा विश्वास दिला जातो, किंबहुना त्यांच्या विवाहाला कायदेशीर पावित्र्यताही नसते, असे म्हणत हायकोर्टाने बालासोरच्या notary ए के मोहंती यांना कोर्टापुढे अपियर होण्याचे डायरेक्शन्स दिले. तर अशा प्रकारे नोटरींना विवाहाबद्दल कोणतेही डॉक्युमेंट एक्झिक्यूट करण्याचे कायदेशीर अधिकार नाहीत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेतले. या जजमेंटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तेव्हा जस्टिस फॉर ऑलमध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.